डहाणूमध्ये आपण सगळेजण एकत्र आलेला आहात, एका अधिकारशाहीच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात, अहंकाराच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात. अहंकार तर रावणासारखा अहंकार होता, रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे. आणि तुम्हाला 2 तारखेला तेच काम करायचं आहे, तेच काम करायचं आहे. आणि म्हणून जे जे भ्रष्टाचार संपवायचा आहे, या ठिकाणी विकासाला आणायचं आहे. डहाणू तर तुमच्यासाठी सोपं आहे. तुम्ही एकदा ठरवलं की कोणीही आला तरी सुद्धा तो आपला विजय रोखू शकत नाही. आपला विजय पक्का आहे. फक्त सगळ्यांनी मिळून डोळ्यात तेल घालून आपल्याला काम करायचं आहे, एवढंच मी आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा मनापासून आपल्याला मी धन्यवाद देत असताना या ठिकाणी फक्त आणि फक्त आमचा अजेंडा जो आहे, हा अजेंडा फक्त डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट. मला मगाशी काही व्यापारी भेटले, काही विविध क्षेत्रामध्ये काम करणारे लोक भेटले, त्यांनाही मी सांगितलं, त्यांनाही पाहिजे या भागामध्ये, डहाणूमध्ये परिवर्तन. परिवर्तन पाहिजे ना? सगळ्यांना बदल पाहिजे, विकास पाहिजे. मग सगळ्यांनी हात वर करून सांगा, आम्हाला परिवर्तन पाहिजे. ही परिवर्तनाची नांदी या डहाणूमध्ये सुरू झालेली आहे. 2 तारीख, 2 तारखेला सगळ्यांनी एक दिवस द्या. राजू माच्छी आणि त्यांचे सर्व सहकारी 5 वर्ष तुमची सेवा करतील, हा शब्द देतो.